फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझे न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजले संध्याकाळचे 9. तर मी निघाले, आता सध्या आहे कात्रजमध्ये, मैत्रिणीला भेटायला चालले नरेगावला. ते येईल मला न्यायला. हे बघा, हे कात्रजमधलं लोकेशन आहे, बघू शकताय. आणि हा आहे स्टॉप, स्टॉपवरती बसले. सगळं समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर खूप दिवस झालं, माझी एक मैत्रीण आहे नरेगावमध्ये, खूप जिवलग मैत्रीण आहे. तर तिनं बोलावलं आहे मला. काय सुट्टी घ्यायची नाही, हाफ डे पण भेटत नाही आणि आता जॉबला लागले, त्यामुळं म्हणलं कशाला सुट्टी घ्यावा. तर संध्याकाळी भेटून रातची रात राहून सकाळी मी वापस येणार आहे. चला, काय काय होतंय आणि काय काय घडतंय ते पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनेलवर कोणी नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ बघत राहा. फ्रेंड, तर मैत्रिणीच्या घरी पोहोचले आहे. तिला ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे ती नाही येऊ शकत. तिची खूप छान रूम आहे, इकडे बघू शकता. इकडे LCD लावलेली आहे आणि कपडे पण तिचे घातलेत, म्हणजे तिने असल्याला दिले व्हिडिओ शूटसाठी. उद्या सकाळी मला ड्युटीवर जायचं आहे, त्यामुळं आत्ताच आम्ही रील्स वगैरे बनवून ठेवायला. तर कसं काय वाटते, कसं काय नाही, कमेंट करून नक्की सांगा. हे तिचं किचन आहे, बघू शकताय. आता ते माझ्यासाठी डोसे बनवणार आहे खायला. आणि इकडं बघा, हे तिचं कपाट आहे. पूर्ण कपाट खाली काढले मला कपडे नेण्यासाठी. एवढी जीवाची जीवलग मैत्रीण मी कुठंच बघितली नाही. याच्यातले निम्मे अर्धे कपडे घेऊन जा म्हणली मला तिचे चांगले चांगले. आणि तिला काही कमी पण नाही आहे. बांगड्या वगैरे बघा कशा ठेवल्या तिने कपाटामध्ये, बघू शकता. आणि खूप छान आहे रूम. तीन रूम, म्हणजे इकडं बेडरूम आहे, इकडं किचन आहे, तिकडं हॉल आहे, इकडं वॉशरूम आहे. खूप छान आहे. अशी मैत्रीण मिळायला नशीबच लागतं समजते मी तर. आणि तिची साडी घातली, कशी काय वाटते कमेंट करा आणि नक्की कळवा. तर आम्ही बनवणार आता डोसे. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. माझ्यात काहीतरी कमी दिसायला लागली, म्हणजे टिकली कमी दिसायला लागली. टिकली लावून घेते एक मिनटं, मग रील शूट करते. अजून काही कमी दिसते? कानातलं, गळ्यातलं, गळ्यातलं घाल. इथं गळ्यातलं पण आहे. गळ्यातलं पण घातलंय आता. हे बघू शकता, मस्त दिसते का नाही?
हॅलो फ्रेंड, तर मी कशी दिसते बघा. मस्तपैकी साडी घातलेली आहे आणि खूप नाजूक साडी आहे आणि कलर पण फ्रेश आहे आणि हाफ स्लीवचं ब्लाऊज घातलंय. खूप पहिल्यांदा आता नाव ठेवू नका की हाफ स्लीवचं घातलंय, फक्त छान छान कमेंट करा की कसं दिसतंय. ही साडी माझी नाही आहे तर माझ्या मैत्रिणीची आहे. मी आता तिच्याच घरी आलेली, एन्जॉय करते. उद्या मला ड्युटीला जायचं तरी माझे रील बनवणं संपत नाहीये. तर मी प्रॅक्टिस करत होते कोणत्या गाण्याची? मी आझाद, हां माझा पदर खाली जातो. मी आझाद केलेल्या पाखराला लई सुख मिळू दे, या गाण्याची प्रॅक्टिस करते पुन्हा. दिलबरा ग तू माझी दिलबरा ग, हो पाहून हसलीच काळजात बसलीच, साऱ्या पोरीत तूच क्यूट मला दिसलीच. या गाण्याची प्रॅक्टिस करायला एकटीच एकटीच नाचायला लागली रूममध्ये आणि ते पुढे स्वयंपाक करायली. तिला काही ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही म्हणून मी तिला घेऊ शकत नाही, तुम्हाला दाखवू शकत नाही, बट सॉरी.
कॅमेरामॅन कोण आहे?
कॅमेरामॅन आहे तिची मैत्रीण आहे. कॅमेरामॅन तिची मैत्रीण आहे. तर इकडं करा थोडं कॅमेरामॅन, इकडं राडा बघू द्या कसा पडलाय ती राडा. ही राडा मलाच आवरायचा आहे, मीच राडा केला एवढा मोठा. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता गरमागरम मस्त ती जेवायला डोसा बनवणार आहे. डोसा कोणाकोणाला आवडते डोसा? मला तर खूप आवडते ना. आज मैत्रिणीच्या घरी डोसा खाणार आहे मी. आणि आता आम्ही काहीच आवरलेलं नाही. आता 10-11 वाजले तरी आमच्या रील्स वगैरे चालू आहेत बनवायला. तिचं काही नाही, तिला आवड नाहीये, पण माझंच चालू आहे. आझाद केलेला पाखरा. Bye bye. Hello friend, बघू शकताय आता सकाळ झालेली आहे, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता निघाले मी ड्युटीला आवरून. ड्रेस कसं काय वाटतंय कमेंट करा आणि नक्की कळवा. तिनं भरपूर काही कपडे दिलेले आहे. ती पण खूप संघर्षातून पुढं आलेली आहे. आता बारी आहे माझी, ती पण एकटीच आहे आणि खूप स्ट्रगल करते तिच्या आयुष्यामध्ये. आणि स्ट्रगल शिकल्याशिवाय पर्याय नाही आहे. असे अनेक लोक येतात आपल्या जीवनामध्ये की आपल्यासोबत फसवणूक करून निघून जात आहेत, गोड बोलून फायदा उचलतात. काही लोक गोड बोलून फायदा उचलण्याचा प्रयत्न करतायत, पण काही लोक असे असतात की त्यांना एखाद्याच्या गरजेची जाणीव असते, एखाद्याच्या परिस्थितीची जाणीव असते. तसं माझ्या तर नशिबाला सगळे फ्रॉडच लोक आलेत आणि ज्यांनी बी फ्रॉडपणा केला आहे त्यांना देव कधीच माफ नाही करणार, त्याची शिक्षा त्यांना नक्कीच भेटणार आहे.
तर चला, आता ड्युटीचा टाईम झाला आहे. सकाळी उठली, मेथीची भाजी भाकरी बनवल्यात. मी तर काही डब्बा नेत नाही, कारण माझी एक जेवणाची सोय लागलीच नाही अजून. तिनं आज डब्बा बनवला आहे, दोन भाकरी ताज्या ताज्या बनवल्या, मस्त मेथीची भाजी बनवली आणि डब्बा बांधून थोडे मला ड्रेस पण, म्हणजे जेवढे तिला येत नाहीत ते ड्रेस पण मला दिलेत तिनं. हे बघू शकताय, एक घातलाय मी ॲक्च्युली. आणि आता जायलो होतं आम्ही ड्युटीवर. तुला नाही बाई दाखवी. तुझं सामान पडले का इथे?
हा.
कपडे कुणाचे?
खूप दिवस राहतात का ह्याच्यावर?
हा.
हा का?
युट्यूबला जेव्हा आपण डिलीट करीन तेव्हाच जाते, डिलीट करत नाही.
ऑल सगळ्यांना दिसते हे, हा?
14,000 सबस्क्रायबर आहेत, तेवढे बघते. 14च्या पुढं 15पर्यंत गेलेत आता.
हा.
तर चला भावांनो बहिणींनो, भेटत राहू चॅनेलला. हे बघा, हे हाय कर ग, हाय तरी कर नुसतं.
हाय.
बघा कशी आहे गुटगुटीत ऍक्टिवा. ऍक्टिवा बघा.
चांगली दिसते मी. नको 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 घेऊ तुझं.
ऍक्टिवा बघा हे. माझ्या केसांना स्ट्रेटनिंग करायची होती ग, तिकडं लय महाग म्हणायले स्ट्रेटनिंग करायला. तळमळ माझ्या जीवाची देवा तुला रे कळू दे. फ्रेंड, तर आता आम्ही निघालो ड्युटीला आणि इथं पेट्रोल पंपावर गाडी उभारली पेट्रोल टाकायला. तर हे बघा इथं कुत्रं, मला खूप आवडते कुत्रे. आमच्या बंड्याची आठवण आली ह्याला बघून. इथं बांधलेलं आहे पंपावर, नेमकं कोणाचंही माहिती नाही आहे. खूप छान आहे, मला खूप आवडते कुत्रे मांजरं, मुख्य प्राण्यावर जीव लावते मी. हे बघू शकताय पेट्रोल टाकायचं आलं इकडं आणि इकडून आपल्याला जायचंय ड्युटीवर. ए ये ये, चावायचंय का पिल्लू? काय नाही काय नाही पिशवीत माझ्या. शांत बस शांत बस. काय कर.
व्हिडिओ काढतेस का?
हा.
व्हिडिओ काढतेस का?
ब्लॉग काढते का? तुझा नाही काढायले, माझा माझा काढायले. तू आपलं गाडी चालवायचं काम कर. कुठं आलो तर आपण? नाव वाचावं लागेल. कात्रज मध्येच आहेत अजून.